मिरजेतील केम्ब्रिज स्कूलमध्ये विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी लेक्चर सुरू असताना एका विद्यार्थिनीने आणलेला सेफ्टी स्प्रे फवारल्याने 13 विद्यार्थिनी बाधित झाल्या. त्यांच्यावर डॉक्टर परमशेट्टी यांच्या खासगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांची मिरजेत केम्ब्रिज स्कूलमध्ये हा प्रकार घडलाय. या शाळेमध्ये विद्यार्थिनींच्या सेफ्टीसाठी एक लेक्चर घेण्यात येत होते. याचवेळी एका विद्यार्थिनीने सोबत सेफ्टी स्प्रे आणला होता. तो सेफ्टी स्प्रे तिने फवारला, त्यामुळे त्या विद्यार्थिनींच्या समोर बसलेल्या 13 विद्यार्थिनींच्या डोळ्यात जळजळ होणे, मळमळणे इत्यादी प्रकार सुरू झाला. परंतु 13 विद्यार्थ्यांची आता प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. राज्यात अल्पवयीन मुलींवर होत असणाऱ्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर या केम्ब्रिज स्कूलमध्ये सेफ्टी ट्रेनिंग देण्यात येत होते आणि यावेळी हा प्रकार घडल्याचे पाहावयास मिळते. शनिवारी सकाळी 10 वाजता घडलेल्या या घटनेचे पालक वर्गात खळबळ उडाली होती. मात्र सर्व विद्यार्थ्यांनी प्रकृती स्थिर होती. दिवसभर उपचारानंतर संध्याकाळी त्यांना घरी पाठवण्यात आले.
हां, रोल.
एक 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 आणखी.
नको नको नको.
हां सर.
आज आमच्या केम्ब्रिज स्कूलमध्ये दहावीच्या विद्यार्थिनीनं सेल्फ डिफेन्स करता जो स्प्रे असतो, जो बॉडी स्प्रे ज्याला पेपर स्प्रे म्हणतात, हा तिच्या दप्तरातून घेऊन आलेली होती आणि तिनं एक आपलं तिलाही तिच्या ह्या कल्पना नव्हती की तिनं काय करते आणि तिनं एक गंमत म्हणून हवेमध्ये ते स्प्रे उडवला आणि त्यातले काही जे स्प्रे कण आहेत ते मुलींच्यावर उडाले आणि त्यामुळं त्यांना खोकल्याचा त्रास सुरू झाला. आमच्या प्राचार्य तिथल्या आमच्या शिक्षकांनी ताबडतोब प्रिकॉशन घेतली आणि डॉक्टर परमशेट्टी हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन आले. सर्व मुली सुरक्षित आहेत, सर्व स्टेबल आहेत. खोकल्याचा त्रास बऱ्याच मुलींचा कमी झालेला आहे. आम्ही अंडर ऑब्झर्वेशनमध्ये त्यांना या हॉस्पिटलमध्ये ठेवतो आहे. आमच्या हॉस्पिटलमध्ये काळजी म्हणून, सुरक्षितता म्हणून संध्याकाळपर्यंत त्या सर्व मुलींना आम्ही देखरेखीखाली ठेवणार आहोत. कुठलंही काळजी करण्याचं काही कारण नाही. आम्ही प्राचार्यांना आणि शिक्षकांना सूचना दिलेल्या आहेत की आता सध्या मुलींना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं जे काही घटना घडत आहेत तर त्या अनुषंगानं पालकांनी देखील अशा वस्तू देत असताना मुलींच्याकडं त्याचं एक गांभीर्य सांगायला पाहिजे, कसं ते गोष्टी वापरायच्या, किती क्वांटिटीमध्ये वापरायच्या, हे त्यांना ज्ञान असणं आवश्यक आहे. आणि आता शाळेकडनंही आता अशा वस्तू मुली घेऊन येऊ नयेत यासाठी तपासणी करण्याकरता मी प्राचार्यांना सूचना दिलेल्या आहेत.
Roll sir.
आज रोजी साधारण सकाळी 10:15 वाजता केम्ब्रिज स्कूलमधल्या काही मुलींना त्यांना सेल्फ डिफेन्सचं काही लेक्चर चालू असताना एका मुलीनं तिच्या पिशवीतनं आणलेला पेपर बॉडीगार्ड स्प्रे, जो सेल्फ डिफेन्ससाठी वापरला जातो, तो ॲक्सिडेंटली तिच्या हातनं तो उडला गेला आणि त्यासमोर ज्या बसलेल्या मुली होत्या त्यांना ते इनहेलेशन झालं. ते इनहेलेशन झाल्यानंतर जवळजवळ 13 मुली होत्या, त्यांना खोकल्याची ढास आणि उबाळी सुरू झाली. सगळ्या मुलींचं पल्स, ऑक्सिजन सॅच्युरेशन, BP, छातीच्या ठोके आणि छातीतलं लंग कंजेशन असं काही नाही आहे. सगळ्या व्यवस्थित आहेत आत्ता. ह्या औषधाचा इफेक्ट साधारणपणे 90 मिनिट राहतो. आता ऑलरेडी 90 मिनिट झालेत, आता 12 वाजलेले आहेत. सगळ्याचा इफेक्ट गेलेला आहे. सगळ्या मुली आता सुरक्षित आहेत आणि त्यांची तब्येत ठीक आहे. आज संध्याकाळपर्यंत त्यांना अंडर ऑब्झर्वेशन आम्ही गुलाबराव पाटील मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलमध्ये अंडर ऑब्झर्वेशन ठेवतो आहे. त्यासाठी लागणारे योग्य प्रिकॉशन्स सगळे घेतलेले आहे आम्ही आणि असे कुठलेही अनुचित प्रकार मुद्दामून किंवा काही घडलेले आहे असं काही वाटत नाही आहे त्यात. धन्यवाद.